मंडळी नमस्कार, मी कोकणी कल्चर आणि कोकण एक्सप्लोर ॲडमिन. तर आजचा ब्लॉग आम्ही रायगडला चाललो. ट्रिप आमची दुसरी ट्रिप आहे, तिसरी ट्रिप आहे सॉरी.
तिसरी ट्रिप.
माथेरानला दोघं गेलो होतो. तर आपला हा चौथा ब्लॉग आहे. तर आपल्या ब्लॉगसाठी खूप खूप सपोर्ट करा. आणि आता आमचा तीन वाजले आता रात्रीचे, तर आम्ही आता चाललोय. आम्ही किती सहा जण आहेत, तीन बाईक आणि आम्ही सहा जण. दाखव जरा फेस बी दाखव. ड्रायव्हर जरा, ड्रायव्हरपेक्षा आमचे आमच्या आमच्या व्हिडिओ बनवणाऱ्यांची गाई आहे.
व्हिडिओ बन.
आमच्याकडे ड्रायव्हरकडे रेनकोट नाही आहेत. पाऊस आहे खूप, आता पाऊस आता थांबलाय थोडा, त्यामुळे निघालोय. तीन वाजलेत रात्रीचे, झोपलो तो.
आणि हॉस्टेलला झोपलो होतो. हॉस्टेलला कोण नटराज दर्शन
हे डोंबिवलीत आहे नटराज दर्शन.
दर्शन डोंबिवली.
रुसूचं हॉस्टेल आहे, रुसू इथे आहे. हे बघा मंडळी, आम्ही थांबलो इथं. पाऊस जोरदार चालू झालाय. आमच्याकडे रेनकोट नाही, प्लॅन बनवलेला आहे जायचा, पण रेनकोट कोणाकडेच नाही आहे. इथं पाऊस आहे म्हणून थांबलोय जरा. हे सगळे एम I D C वाले आहेत आमच्याकडले.
गाडी जाईल काय? पेट्रोल पंपावर आहे.
आमच्या कोकणी कल्चरचे मालक ऍडमिन आपले कृपेश सावंत. हे बघा, रेनकोट नाही पण पिशवी घेतले भरून पाट प्लास्टिकचं थैली. विलासच विलास विलास सावंत. बेकार, लय बेकार काम आहे मंडळी आमचं.
तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा, तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा. राही उपाशी घरी तरीही करतो तुझी वारी, राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी.
गेल्या कितीक बारी मी आलो तुझ भेटाया, का उभा राहून तू पाहशी गंमत विठुराया. गेल्या कितीक वारी मी आलो तुझ भेटाया, का उभा राहून तू पाहशी गंमत विठुराया. गाऱ्हाणे घातले किती विठ्ठला रीत तुझी न्यारी, राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी.
My God, public view बघा, पब्लिक क्या बोलते पब्लिक, व्ह्यू बघा, व्ह्यू मस्त मस्त.
आलो मी भांडाया, लोक येती दर्शना, आलो मी भांडाया.
ऋषिकेश पांचाल, ऋषिकेश सावंत.
वाऱ्या गेल्या वाया, वाऱ्या गेल्या वाया, गप्प कारे विठुराया.
सुंदर
मागणे मांडले किती विठ्ठला रीत तुझी न्यारी, राही उपाशी घरी विठ्ठला.
लेफ्ट वन डायरेक्ट
विठ्ठला.
काम करतात आज वळण वगैरे जाग्यावर आहे, टर्निंग टर्निंग पॉइंट.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही,
काय व्ह्यू आहे, मस्त एकदम. रायगड, रायगड
रणमस्तांची जात आमची,
बुलेट आणि रायगड सवारी.
अरे कुणाला धावतो र.
धुके किती धुके आले, धुके धुके असं जशी चांदणी.
फिरित तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही चवर तवर झुंजत रायाच.
हा हा स्वर्गात
तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
स्वर्गात आल्यासारखं वाटत. थोडी वस्ती चालू झाली. हे बघा, कोशिर्डेवाडी, धारोशीवाडी, सॉरी धारोशीवाडी. बस दिसलं नाही ना का? धारोशीवाडी. हे आपले छोटे बंधू, त्यांच्या पाठी
हे मेल्या मना जाग यावी अशी त्याची भासार.
डोंगर थेट स्वर्गात प्रवेश.
मेल्या मना जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.
थोडी वस्ती जुन्यातली घरात वाटते. नारळी
हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
राहण्याची उत्तम सोय. सगळी आमची चंगळ्या बोले आणि बोंगळ्या बोले.
हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर.
चंगळ्या
आ हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर.
वखरी चालू आहे, वखरी वखारी. मंडळी आता आम्ही पोहोचलोय कुठे? समाधीकडे. समाधीकडे जिजाऊ माता समाधी देव देवस्थान, तिथे आम्ही पोहोचलोय. मस्त फुलांचा बरसाव आणि हे बरसाव वास घेत असताना <laughs> दीपेश पांचाळ. हे बघा पूर्वीची समाधी आणि आताची दोन्ही दृश्य दाखवलेत. राजमाता जिजाऊ यांच्या समाधीची सुधारणा, चांगले काम केलेले आहे.
हाय गाय, आणि फायनली पोहोचलो.
आमचं स्वप्न पूर्ण झालंय. तीन वर्षापूर्वीचं स्वप्न,
पाहिजे जिजाऊ तीन वर्षापासून स्वप्न बघतो आम्ही.
स्वप्नच बघत होतो आम्ही,
ए बॅग दे रे, मोबाईल आहे माझा. फायनली आम्ही पोहोचलोय तीन वर्षानंतर.
पोचलोय.
जयू तुझ्या अमानात व्हिडिओ मी असलो पाहिजे आधी.
सुंदर असं तळाव काय ती. हे बघा मस्त सुंदर तळाव. हे नंतर जाऊया का रे पोहायला तिकडे? कृपया पादत्राणे इथेच काढावीत. आम्ही बाहेर काढलेत, पण तुम्ही नवीन असाल तर पादत्राणे बाहेर काढावीत गिफ्टवर. <laughs> तुम्हाला सांगतोय. माझ्या राजा रे, माझ्या शिवबारे, राजमाता जिजाऊ मा साहेब समाधी. मस्त असे कट्टा वगैरे बांधणे मस्त आहे. मला वाटतं हे जुन्यातले दगड आहेत ना रे. दर्शन.
कशावर लावलेले काय?
जुन्यातले दगड चुन्यावरती लावले.
हे बघा आम्ही रायगडच्या पायथ्याशी आहोत सगळेजण. हे आमचा जादू बघा, जादू, हा आमचा जादू आहे, जादू.
ट्रॅक घालायची ती.
इथं खाली आहे काय इथं?
काय करायची आहे ट्रॅक?
नाही मग
काय ऍडव्हेंचर आपण जरा आपली.
हे हाय करा, हाय.
जादू जादू. ए तू ती ऋतिक रोशनची रील पाठवली ती.
वाव मस्त. गप तू
खाली वस्ती आहे मस्त.
ते मोबाईल
आता आम्ही पोचलोय, तर आम्ही चाललोय, गड चढतोय आम्ही आता.
गड चढतोय.
सुंदर असं वातावरण, व्ह्यू मस्त, गाव आहे खाली. दमलो बाबा,
ते इथं हात टाकाय.
दमलो बाबा. मस्त व्ह्यू. आई शपथ. धबधबा भेटला आम्हाला मस्त वॉटरफॉल, छोटा वॉटरफॉल रायगड वरती. मस्त वॉटरफॉल रायगड.
मंडळी, ही मंडळी आमची एक दोन तीन चार पाच.
शत्रूने लांबून पाहिलं, शत्रूला वाटलं पाहिजे किल्ला इथेच आहे.
माहिती देत आहे गडाविषयी,
या तटबंदीवरती शत्रूने मारा केला पाहिजे आणि आपला किल्ला शाबूत राहिला पाहिजे, म्हणून ही तटबंदी बांधण्यात आली बघा. तेव्हा पण लाकडी दरवाजा होता आणि आता पण लाकडी दरवाजाच आहे.
गडाविषयी माहिती देत आहे.
हा दरवाजा जो आहे हा लाकडी दरवाजा आहे, हा भारतीय.
आणि आता आम्ही फायनली पोहोचलोय. अभिषेक, मी तुला टोपर दिलं ते कुठं आहे? ए इथे धुका आहे बघा, धुक्यात काहीच दिसत नाही जवळपास. ही आमची मंडळी ग्रीन झोन, मंडळी ग्रीन झोन फोटोशूट चालू आहे आमचे. राजमहालच्या इथे पोहोचलोय. राजमहाल ही आमची मंडळी इकडे फोटोशूटच चालू आहे नुसतं. हे बघा फोटोशूट, काय दिसत नाही पब्लिक काय म्हणतंय दिसत नाही.
नमस्कार मंडळी, आता आम्ही आहोत सदर इथे. पाठी तुम्ही बघू शकता.
फ्लो झालं की हो ना, जाऊया का? एवढं खोल
नमस्कार, आता आम्ही आलो इथे झुणका भाकर खायला,
रेनकोट बघा माझा,
एकदम साध्या पद्धतीत. गडावरच आहे आम्ही.
तोंडातनं वाफा येतात बघ.
हम्म इथं आहे यांचं घर आहे.
मंडळी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर दणका दिन बघा. पूर्ण
मार त्याला, मार मार त्याला, मार मार त्याला.
सांग ना, अरे सांग की अशी काय करतेस?
<laughs> चॉकलेट दे ना, चॉकलेट नको देऊ, नको देऊ
चॉकलेट दे मला. तुला पाहिजे चॉकलेट? तुला पाहिजे चॉकलेट?
तिला पाहिजे. हे बघा मंडळी, आम्ही आता मका खातोय, भाजतात इथे मका.
आता आम्ही इकडे एवढा मोठा गड उतरून आलेलो आहे, बघू शकता तुम्ही
आवाज काढायची बा.
मस्त.
तो व्हिडिओ काढतोय बघ, व्हिडिओ काढतोय.
हे बघ, हाय कर, हाय हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर. चॉकलेट दाखव, व्हिडिओ दाखव, मला खाऊ दे. अशी काय करते? आपले पाय बघ.